नमस्कार सर्वांना, कसे आहात सगळे? माझ्या यूट्यूब चॅनलवर मी तुमचं सर्वांचं मनापासून स्वागत करते. आज मी तुमच्याबरोबर एक वेगळी रेसिपी शेअर करणार आहे, आळूची वडी. चला तर सुरुवात करूया. इथं बघा, मी मार्केटमधून आळूची पानं आणलेली आहेत. आळूची पानं आता ही कट करून आपल्याला स्वच्छ धुवून घ्यायची आहेत आणि निथळून घ्यायचे आहेत. आता याच्यानंतर आपल्याला हिरवी मिरचीचं वाटण बनवायचं आहे. याच्यासाठी मी एका छोट्या मिक्सरच्या भांड्यामध्ये हिरव्या मिरच्या, लसूण, 2 चमचे जिरं, थोडासा आल्याचा तुकडा आणि कोथिंबीर घातलेली आहे. याच्यामध्ये थोडंसं पाणी घालून मी हे वाटण मिक्सरला एकदम बारीक करून घेणार आहे. हे बघा, मिश्रण आपलं तयार झालेलं आहे. आता याच्यानंतर एका बाउलमध्ये मी बेसन पीठ घेतलेलं आहे. बेसन पीठ इथं मी अंदाजे घेतलेलं आहे. याच्यानंतर इथं मी 2 चमचे तांदळाचं पीठ घातलेलं आहे, कारण तांदळाच्या पिठामुळे वड्या चांगल्या खुसखुशीत होतात. चवीपुरतं मीठ घातलेलं आहे, थोडी हळद घालणार आहे. याच्यानंतर मी लाल मिरची पावडर घातलेली आहे, थोडासा ओवा घातलेला आहे. याच्यानंतर मी 2 चमचे पांढरे तीळ घातलेले आहेत. आता याच्यानंतर मी गूळ आणि चिंच याचं मी मिश्रण इथं मी घातलेलं आहे. याच्यामुळं घशाला जी खवखव होते ती होत नाही. याच्यानंतर मी वाटलेली जी हिरव्या मिरच्याची चटणी आहे ती याच्यामध्ये घालते. आता हे मी मिक्स करून घेणार आहे. याच्यानंतर मी याच्यामध्ये लागल असं थोडंसं पाणी घालणार आहे, कारण हे जे मिश्रण आहे आपल्याला जास्त सैल पण करायचं नाही आहे आणि जास्त घट्ट पण ठेवायचं नाही आहे. याच्यासाठी लागेल असं थोडंसं पाणी घालून मी हे मिश्रण केलेलं आहे. हे बघा, अशा पद्धतीने हे मिश्रण केलेलं आहे. आता याच्यानंतर आळूची पानं जी आहेत त्याच्या पाठीमागं जो देठ असतो तो मी लाटण्याने असा मी लाटून घेणार आहे, जेणेकरून रोल करताना आपल्याला सोपं पडेल. हे बघा, अशा पद्धतीनं सगळी पानं मी अशी लाटून घेतलेली आहेत. आता याच्यानंतर मी एका ताटाच्या मागच्या बाजूला मी आळूच्या पानांना मी हे मिश्रण लावून घेणार आहे आणि आळूच्या पानांना मागच्या बाजूला हे पीठ मी लावून घेणार आहे, पुढील बाजूला लावणार नाही.
बघू शकता व्हिडिओमध्ये तुम्ही, पानांच्या मागच्या बाजूला हे मी पीठ लावून घेणार आहे. पीठ जास्त पण लावायचं नाही आणि कमीसुद्धा लावायचं नाही, मीडियम लावायचं आहे पीठ. आता एक उलटं पान आणि एक सरळ पान असं मी इथं पहिल्यांदा लावून घेते. हे बघा, अशा पद्धतीनं मी पीठ लावून घेते पानांना. जेवढी पानं तुम्ही जास्त घालाल आणि पीठ लावाल तेवढा तुमचा रोल जो आहे तो मोठा होणार आहे. हे बघा, अशा पद्धतीनं मी एक उलट आणि एक सुलट पानं अशी मी इथं पीठ लावून घेते पानांच्या पाठीमागच्या बाजूला. तुम्ही अशा पद्धतीने नक्की रेसिपी ट्राय करून बघा, खूप सुंदर होते आळूच्या पानांची वडी. आता लावून झालेला आहेत बघा. आता आपल्याला फोल्ड करायचे आहेत रोल. आता ही पाने दोन्ही बाजूंनी मी दुमडून घेणार आहे पहिल्यांदा, त्याच्यानंतर खालून सुद्धा मी दुमडून घेणार आहे आणि वरून सुद्धा मी दुमडून घेणार आहे. आता याच्यानंतर मधल्या स्पेसमध्ये मी पुन्हा एकदा पीठ लावणार आहे, जेणेकरून आपला जो रोल आहे तो व्यवस्थित बसला जाईल. आणि खालच्या बाजूने सुद्धा मी पूर्ण पान वरच्या बाजूला घेऊन रोल हा कंप्लीट केलेला आहे. बघा तुम्ही व्हिडिओमध्ये साईडनं सुद्धा आपण हे पूर्ण दुमडून घ्यायचे आहे. हे बघा, आणि पाने आपले उघडू नये त्याच्यासाठी मी याच्यामध्ये थोड्या वेळासाठी टूथपिक रोवून ठेवलेलं आहे, कारण ही आळूची पानं थोडी छोट्या साईजची आहेत याच्यासाठी. आता एका पातेल्यामध्ये मी पाणी गरम करायला ठेवलेलं आहे. पाण्याला उकळी आली की मी एका चाळणीमध्ये तेल लावून हे रोल उकडण्यासाठी ठेवणार आहे. आता मीडियम गॅसवर मी हे 15 मिनटं रोल उकडलेले आहेत आळूच्या पानांचे. हे बघा, 15 मिनिटानंतर मी झाकण काढून तुम्हाला दाखवते. बघा, इथं आपली आळूची वडी छान अशी उकडलेली आहे. आता पूर्ण थंड झाल्यावर हे रोल मी कट करायला घेतलेले आहेत. सुरीला दोन्ही बाजूने तेल लावायचं आहे पहिल्यांदा आणि थंड झाल्यावर एकदम पातळ साईजचे असे मी ह्याचे काप कापून घेणार आहे. हे बघा, अशा पद्धतीने मी पूर्ण रोल हा कट करून घेणार आहे. आता कट झाल्यानंतर मी एक छोटासा पॅन घेणार आहे. त्याच्यामध्ये मी तेल तापत ठेवणार आहे. तेल चांगलं तापलं की मी हे जे काप आहेत आळूच्या पानांच्या वडीचे ते मी व्यवस्थित फ्राय करून घेणार आहे. मीडियम गॅसवर हे आपल्याला 7 ते 8 मिनिट आपली आळूवडी चांगली फ्राय करून घ्यायची आहे. बघू शकता व्हिडिओमध्ये तुम्ही, एका बाजूने फ्राय झाले की मी आता हे पलटून घेते. तेलामध्ये आपल्याला ही छान अशी खरपूस भाजून घ्यायची आळूची वडी. छान खरपूस भाजली की आपल्याला खाण्यासाठी सुद्धा ती खमंग आणि खुसखुशीत लागते. हे बघा, आपली आळूची वडी इथं छान अशी भाजून झालेली आहे, बघू शकता तुम्ही. आता एका प्लेटमध्ये मी ही सर्व करते. हे बघा, गरम गरम अशी आळूची वडी इथं मी फ्राय केलेली आहे, बघू शकता तुम्ही. आता एका तुम्हाला मी चमच्याच्या साहाय्याने दाखवते, बघा किती खुसखुशीत झालेली आहे आळूची वडी. हे बघा, खमंग आणि खुसखुशीत ही आळूची वडी इथं तयार झालेली आहे. अशा पद्धतीने तुम्ही एकदा रेसिपी नक्की ट्राय करून बघा आणि मला कमेंटमध्ये नक्की सांगा. माझी रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा आणि हो, सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच एका नवीन रेसिपीमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.